स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांचा 345वा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर मोठ्या उत्साहात साजरा झाला. 2 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची सांगता आज मोठ्या उत्साहात झाली. ढोल ताशे, हलगीच्या गजर आणि जयघोषाने आसमंत दुमदुमून गेले होते. मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थिती हा सोहळा पार पडला. ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषात मान्यवरांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पंचामृत, सप्तसिंधूंचे जल, पुष्प आणि चलनी नाण्यांनी अभिषेक केल्यानंतर संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे मंचकारोहण करण्यात आले. पालखी मिरवणुकीने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. मोठ्या संख्येने उपस्थिती पर्यटक, शिवप्रेमींनी यावेळी जल्लोष केला.
पाहुणे नाही, आम्ही शिवाजी महाराज संभाजी महाराजांचे मावळे म्हणून इथं आलेलो आहोत आणि आज हा कार्यक्रम आपण पाहिला आहे. गेली 7 वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. हळूहळू त्याची व्याप्ती वाढत चाललेली आहे. आपण पाहिलं की यावर्षी आमची जी काय गर्दी वाढलेली आहे त्याबद्दल मी या सगळ्या शिवभक्तांना धन्यवाद देतो. आज आम्ही रणपती पुरस्कार 2 मिलिटरी रिटायर एक सर्व्हिसमॅन यांना आता आपण दिलेला. आपण पाहिलं की ज्यांनी देशासाठी लढले त्यांचा सन्मान आज आपल्या या मंडळाच्या वतीने आता आम्ही सुरू केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की हा पुरस्कार दरवर्षी वेगवेगळ्या लोकांना दिला जाईल आणि हा उत्सव पण वाढत चाललेला आहे, ह्या आणखीन वाढत जाईल. जसा शिवाजी महाराजांचा 29 वर्षापूर्वी आम्ही जर राज्याभिषेक सुरू केला तेव्हा अगदी हाताच्या बोटा मोजणारे आम्ही लोकं होतो आणि आता आपण पाहताय की इथे पाय टाकायला गर्दी न पाय टाकायला जागा नसते, अशा प्रकारचा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होतो. दोन्ही राज्याभिषेक सोहळे होतात. त्याच धर्तीवरती आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक हळूहळू वाढवायचा आहे आणि तो वाढत जाणार आहे.